अबे बाजी, पजू कुठे गेला आता?
पजू आहे ना आतमध्ये.
हो का? तर दोन पाट्या पाहिजे होत्या.
नेलं तर का तू पाट्याने दोन नाही म्हणजे तीन ने, नाही पूर्ण सेंटरिंगच ने.
कोणाची पप्पा?
आ हो मा, हो हो मा, पाट्या मागतो म्हणते दोन.
कालाला हो मा? हा? काऊन रे काऊन?
हे दोन पाट्या लागत होत्या का रे, म्हणून नेवायला आलो होतो.
दुकानदारी आहे का ती पाट्या नेवाची? हा? तुला म्हणलं ना तुझ्या घर ठेकेदारीमध्ये मला दे, चांगला डिझाईनदार घर तुला बांधून देतो म्हणून. तू का म्हणलास माझ्या तोंडावर, मी माझा घर रोजाईमध्येच आपल्या घरी बांधेन. मग ह्या पाट्या कुठे नेतेस आमच्या?
अबे दोनच
त्या पाट्या ठेव. जा आपल्या घरी रोजाईनं घर बांधू जा. ठेका दे म्हणलं तर ठेका नाही देऊ शकला नाही, येते पाट्या मागायला. ते का फुकटाच्या होत का आमच्या पाट्या?
अबे दोनच लागत होत्या ना.
अबे त्या मागं दोन दिलो, त्याही पाट्या आणून देजो.
धट, मी ना आणून देत.
येऊ दे बे मोठा हिरवा तास.